हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हाईट चॉकलेटची रेसिपी. एकदम झटपट आणि इझी आहे बनवण्यासाठी. फ्रेंड्स, आता आपले सणवार सुरू होतील, आता रक्षाबंधनच येईल. सो हे छा चांगलं ऑप्शन आहे काही बाहेरून विकत आणण्यापेक्षा जर आपण असं घरच्या घरी हे सुंदर चॉकलेट्स बनवले आणि गिफ्ट्स केले तर खूपच छान वाटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
chocolate ही सगळ्यांच्याच आवडीची गोष्ट आहे. आवडीची म्हणजे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच chocolate खूप आवडतात. मलासुद्धा chocolate खूप आवडतात. फ्रेंड्स, तुम्हाला आवडतात का हो chocolate? जर आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आज मुलाची फरमाईश होती की मी white chocolate बनवावेत घरी. सो म्हटलं चला बनवतेच आहे तर तुमच्यासोबतसुद्धा रेसिपी शेअर करावी. सो मी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूयात आपण. हे बघा, इथे मी घेतलं आहे व्हाईट कंपाऊंड. हे हेच वापरून आपण व्हाईट चॉकलेट्स बनवणार आहोत. हे आहे मोर्डे कंपनीचं व्हाईट कंपाऊंड. हे मी आणलं आहे Vashi A P A P M सीवरून. हे होतं वन नाईंटीला, पण त्यांनी मला हे वन एटीला दिलं. डी मार्टमध्ये सुद्धा हे इझिली अवेलेबल आहे किंवा जिथे केक बनवण्याचं सामान मिळतं ना त्या दुकानांमध्ये हे तुम्हाला इझिली मिळू शकतं. आपण व्हाईट कंपाऊंड किंवा डार्क कंपाऊंड घेऊ शकतो किंवा मिल्क कंपाऊंडही घेऊ शकतो, पण मला बनवायचे होते व्हाईट कंपाऊंडपासून chocolate, सो मी आज हेच वापरून बनवणार आहे. आणि आता त्याला गार्निश करण्यासाठी, सजवण्यासाठी किंवा त्याच्या आत फिलिंग बनवण्यासाठी काय वापरणार आहे ते दाखवते तुम्हाला मी. सो हे घेतलेत मी काही पिस्ता. white chocolate आहे तर म्हटलं पिस्त्याचं कॉम्बिनेशन खूप छान जाईल. आणि इथे घेतलेत काजू. काजू आणि पिस्त्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. सो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. हे दोन्ही घेतले. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. हे काही मी मिक्स फ्रूट्स घेतलेत, हे सुद्धा सुकवलेले आहेत, ड्राईड फॉर्ममध्ये आहेत. कुठल्याही ड्रायफ्रूटच्या शॉपमध्ये तुम्हाला हे इझिली भेटतील. तुम्ही ह्याच्याऐवजी मनुके ॲड करू शकता, तेही खूप छान लागतात व्हाईट चॉकलेट्सबरोबर, किंवा कॅनबेरी, ब्ल्यूबेरी तेही ॲड करू शकता. आणि इथे घेतलेले आहेत मी हे सुकवलेल्या गुलाबाच्या पाकळ्या, ड्राईड रोज पेटल. सो हे सुद्धा मी ॲड करणार आहे. आणि white chocolate म्हटलं तर हे कॉम्बिनेशन पिस्ता, काजू आणि गुलाबाच्या पाकळ्या खूप छान लागतं. सो फ्रेंड्स, चला पाहूयात ह्याची प्रोसेस आणि मी कशी बनवते chocolate recipe. सो आता बघूयात हे व्हाईट कंपाऊंड कसं दिसतं आतून. ह्याला मी आता कट करून घेणार आहे.
हे बघा, ह्या प्रकारे हे व्हाईट चॉकलेटचे बार आहेत कंपाऊंडचे. सो मी याच्यातले हे चार पार्ट येतात, मी दोन घेणार आहे आणि आपण ह्याला आता मेल्ट करून घेणार आहोत, वितळून घेणार आहोत. कसं डबल बॉइलिंग सिस्टमवरती ते दाखवते मी आता तुम्हाला. डबल बॉइलिंग म्हणजे एका टोपात मी असं पाणी गरम ठे-, करत ठेवलेलं आहे आणि हे जे white chocolate होतं त्याचे असे बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि ज्याच्यात ठेवला आहे तो बाउल मी या टोपावर ठेवणार आहे. सो आता हे, अ, खालून पाणी गरम झालं होईल तसं हे chocolate आपोआप मेल्ट होईल. बघा फ्रेंड्स, आता आपले chocolate मेल्ट व्हायला लागलं आहे. खूप इझी प्रोसेस आहे ही. हे बघा फ्रेंड्स, chocolate मेल्ट हो-, होत आलेलं आहे, चांगल्या प्रकारे मेल्ट झालं आहे. आता आपण याला खाली उतरवून घेऊयात. हे बघा, छान आपलं chocolate मेल्ट झालेलं आहे. सो फ्रेंड्स, आता आपण chocolate बनवायला घेऊयात. हे असं मोल्ड आहे माझ्याकडे, थोडं मोठं आहे हे, अ, सगळ्यात नाही बनवणार आहे, थोड्याशाच भागात बनवून घेणार आहे. अ, असे वेगवेगळ्या प्रकारचे साईजमध्ये, शेप्समध्ये मोल्ड्स अवेलेबल आहे. हे सुद्धा मी ए पी एम सी मार्केटवरूनच आणलेलं आहे. हे समथिंग वन एटीचं होतं. सो चला बघूयात आता कसं बनवायचं ते. सो याच्यात, अ, मी ॲड करणार आहे थोडेसे काजू, थोडे पिस्ता, रोज पेटल्स, एखादा मनुकाही तुम्ही ॲड करू शकता. सो आता हे सगळ्यात ॲड करून घेणार आहे मी. सो हे बघा, हे असं मी ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे गुलाबाच्या पाकळ्या, काजू, पिस्ता, मनुका आणि ह्याच्यात हे ड्राईड फ्रूट्स आणि हे chocolate सॉस मी तयार करून घेतलं होतं. डार्क chocolate जसं व्हाईट कंपाऊंड होता तसंच हे डार्क कंपाऊंड होतं. ह्याचाही सेम जसं white chocolate मेल्ट केलं कंपाऊंड तसंच हे सुद्धा, अ, पाण्या, अ, डबल बॉइलिंगवरती, अ, वितळ विरघळून घेतलं. आता हे ह्याची लायनिंग देणार आहे मी डेकोरेशनसाठी, बघूयात कसं ते. सो याला हलकासा एक कट देणार आहे मी. सो ह्याच्यात आपण आता हे लायनिंग देऊन घेऊया. कसाही पॅटर्न तुम्ही बनवू शकता, झिगझॅग वगैरे छान दिसतं खूप. आता ह्याच्यावर आपण व्हाईट आपलं chocolate टाकून घेणार आहोत. हे बघा, मेल्ट केलेलं chocolate मी ह्याच्यावर ॲड करून घेते.
असंच आता आपण हे सगळीकडे टाकून घेऊयात. सो हे बघा फ्रेंड्स, white chocolate टाकून घेतलं आहे. असं टॅप करून घेऊया म्हणजे ते सगळीकडे सेट होईल. आणि आता आपण हे फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहोत पंधरा ते वीस मिनिटासाठी.
फ्रेंड्स, वीस मिनटं झालेली आहेत आणि आता हे मी फ्रीझरच्या बाहेर काढून घेतलेले आहेत. बघा आपले chocolate किती छान प्रकारे सेट झालेले आहेत, किती छान दिसत आहे ना हे जे आपण डेकोरेशन केलं होतं ते. असेच आता हे सगळे मी एक एक करून काढून घेणार आहे. हे बघा आता हे जे रोज पेटल, काजू आणि पिस्ताचं जे आतमध्ये मी भरून घेतलं होतं, किती छान दिसत आहे हे पण ना, आणि खायलाही खूप छान लागत होते. नक्की ट्राय करून बघा. तर आपले chocolate रेडी झाले आहेत. मग त्याला आता मी कसं रॅप केलं ते तुम्हाला दाखवते. रॅपिंग पेपरसुद्धा मिळतात. सो हे आतलं रॅपिंग पेपर आहे आणि वरून आपण त्याला कलरफुल फॉईल पेपर आहे त्यांनी रॅप करणार आहोत. माझं chocolate चं मोल्ड थोडं मोठं होतं म्हणून चॉकलेट्स थोडे मोठे झाले होते आणि पेपर थोडेसे छोटे पडत होते. पण जर chocolate ची साईज छोटी असेल तर ह्या पेपरमध्ये एक्झॅक्टली फिट होतात. सो फ्रेंड्स, आपण हे रॅप करून चॉकलेट्स यांना कोणालाही गिफ्ट म्हणून देऊ शकतो. छान बॉक्समध्ये पॅक करून खूप सुंदर दिसतात. फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि ही रेसिपी नक्की तुमच्या family फ्रेंड्सबरोबर शेअर करा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय. सो आता आपले हे chocolate रेडी झालेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत ना, खूपच छान दिसत पण होते आणि खायलाही खूप छान लागत होते. सो फ्रेंड्स, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा.